नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास करून महिलांसाठी खूप कामी येणार आहे. तर बघा, आज आपण चप्पलला जे कानातले आहे ते घालणार आहोत आणि त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुम्हाला भरपूर पैशांची बचत त्यामुळे होऊ शकते, कामाची देखील बचत होऊ शकते आणि अगदी महत्त्वाच्या युजफुल जुन्या वस्तूंपासून आपण नवीन वस्तू कशा तयार करू शकतो हेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर असा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी आपली पहिली महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी. सर्वच महिला ब्लाऊज वापरतात, परंतु काय होतं, कधी कधी तब्येत कमी जास्त होऊन जाते किंवा आपण रेडीमेड जर ब्लाऊज कधी खरेदी केला तर तो देखील आपल्याला व्यवस्थित बसत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला शिलाई मारायला दुसऱ्या दुकानदाराकडे घेऊन जावं लागतं आणि भरपूर असे पैसे देखील द्यावे लागतात. परंतु आज आपण घरच्या घरी जर तुम्हाला ब्लाऊज सैल होत असेल तर दोन पद्धतीने तुम्ही त्याची जी फिटिंग आहे ती करू शकतात. न कुठे शिवता किंवा न कुठे ब्लाऊजला कट करता आपण हे करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. जर तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो सैल होत असेल म्हणजे ढिल्ला होत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, त्यानंतर आता हा जो ब्लाऊजचा पाठीमागचा जो भाग असतो त्या ठिकाणी आपल्याला आतल्या साईडला एक बांगडी घ्यायची आहे आणि ही बांगडी मी व्यवस्थित या ठिकाणी फिक्स लावत आहे. सेंटर बघूनच आपल्याला ही बांगडी लावायची आहे, इकडे तिकडे कुठे जाणार नाही याची देखील काळजी घ्या. आणि त्यानंतर व्यवस्थित रबर बँडने याला पॅक करायचं आहे. आणि रिझल्ट बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे त्याची जी जो मोठा होत होता तो अगदी कमी झालेला आहे. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आणि जो पाठीमागचा भाग देखील बघा अगदी सुंदर दिसत आहे, जसं काही आपण त्याला नवीन डिझाईन केल्यासारखा त्याचा लुक या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि I hope की तुमच्या खरंच खूप कामी येणारी ही ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. पाठीमागे तसंही आपल्या केसांच्या आड पाठीमागचा भाग जो आहे तो झाकलेलाच असतो, एवढं काही दिसणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की हे ऑड दिसेल तर तसं बिलकुल नाही आहे. त्यानंतरची अजून एक महत्त्वाची दुसरी टिप्स मी या ठिकाणी दाखवत आहे, ती म्हणजे ब्लाऊजसाठीच आहे. समजा तुमचा ब्लाऊज जर तुम्हाला सैल होत असेल, येत नसेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा, व्यवस्थित समोरच्या ज्या सर्व हुक आहे त्या आपल्याला लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा, ज्या ठिकाणी जिथपर्यंत आपल्याला हा सैल होतोय तिथपर्यंत व्यवस्थित मोजमाप घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी आतल्या साईडला काटेपिन लावायची आहे. तर बघा, व्यवस्थित फिक्स अशी काटेपिन लावायची आहे आणि जी शेवटची हुक आपण ठेवलेली आहे ती हुक या काटेपिनमध्ये अशा पद्धतीने आपल्याला अडकवायची आहे. आणि बघा, अगदी आरामात आपला जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी टाईट झालेला आहे. न कुठे शिवता किंवा न कुठल्या प्रकारचं कट या ठिकाणी करता आपण ब्लाऊजला अगदी परफेक्ट या ठिकाणी आपल्या फिटिंगचं केलेले आहे. I hope की तुम्हाला दोघंही ट्रिक आवडल्या असतील. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे जुन्या ओढणीसाठी. तर बघा, आपला जो ड्रेस असतो तो खराब होतो, परंतु जी ओढणी असते ती लवकर खराब होत नाही. तुमच्या मुलींची किंवा तुमची स्वतःची घरामध्ये एखादी ओढणी पडलेली असेल किंवा वेगवेगळ्या रंगाच्या तुमच्याकडे ओढण्या असेल तर ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा, मी एक पिलो घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ओढणीला मी डबल साईड फोल्ड करून घेतलेला आहे आणि चारही ज्या बाजू आहे त्या व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायच्या आहे. अगदी युनिक आणि नवीन पद्धत आहे. तर बघा, आता हा जो वरचा जो भाग आहे तो देखील आपल्याला व्यवस्थित काटेपिनच्या मदतीने तुम्ही याला पॅक करू शकतात किंवा तुम्हाला वाटतंय की काटेपिन टोचेल तर तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने याला पॅक केलं तरीही चालेल. आणि बघा, अगदी सिंपल साधी सिंपल आपली पिलो कवर या ठिकाणी तयार झालेली आहे, जी की फक्त एका जुन्या ओढणीपासून तयार केली आहे. जर तुमच्याकडे वेगवेगळ्या रंगाच्या जर ओढण्या घरामध्ये पडून असतील तर या पद्धतीने तुम्ही अजून देखील पिलो कवर नक्की तयार करून बघा आणि व्यवस्थित तुम्ही याला मस्त सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी ठेवू शकतात. वेगवेगळ्या रंगाच्या जर पिलो ओढण्या जर तुमच्याकडे असेल त्या देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी आणि काटेपिनसाठी. आता बऱ्याच महिला म्हणजे सर्वच महिला म्हटलं तरीही चालेल, साड्या तर वापरतात, काही महिला रोज डेली यूजसाठी साड्या वापरत असतात आणि त्यांच्यासोबत हा प्रॉब्लेम नक्कीच आला असेल की साडी आपण पिन लावतो त्यावेळेस जी एखादा ब्लाऊजचा किंवा साडीचा जो धागा असतो तो पिनमध्ये अडकून बसतो आणि त्यावेळेस आपला ब्लाऊज देखील फाटतो आणि साडी देखील फाटतो. 100% हा प्रॉब्लेम प्रत्येक महिलेसोबत घडतच असतो. आता प्रत्येक महिलेकडे जी बॉल पिन असते ती नसते, कारण इमर्जन्सीमध्ये आपण कुठे जायला निघालो की आहे तशीच अशी काटेपिन जी असते ती लावत असतो आणि त्यामुळे आपली जी साडी आहे ती किंवा ब्लाऊज पीसचा ब्लाऊजचा जो एखादा धागा असतो तो या पिनमध्ये अडकून आपली साडी किंवा ब्लाऊज जो आहे तो फाटतो. तर असं होऊ नये त्यासाठी ही ट्रिक ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक टिकली, जी मोठी साईजची जी टिकली असते आपल्या तुमच्या काकूची, मम्मीची, मामीची, मावशीची कोणाचीही टिकली तुमच्या घरामध्ये असेल ती तुम्ही वापरू शकतात किंवा एखादं टिकलीचं पॉकेट आणून तुम्ही सर्व काटेपिनला ती लावून देखील ठेवू शकता. तर बघा, व्यवस्थित आता ह्या काटेपिनमध्ये मी ही टिकली लावलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती साडीवरती लावायची आहे. पिनअप करायच्या वेळेला तुम्ही या पद्धतीचे जर पिनला जर टिकली लावली तर तुमची साडी जी आहे कधीच फाटणार नाही आणि धागा देखील काटेपिनमध्ये कधी अडकणार नाही. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. खरंच खूप कामी येणारे या सर्व ट्रिक आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. खूप.
तर बघा, त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे चप्पलसाठी आणि कानातल्यांसाठी. आता कानातले आणि चप्पल या दोघंही गोष्ट प्रत्येक महिलेकडे असतातच. प्रत्येक महिलेला कानातले घालण्याची खूप आवड असते, त्यामुळे त्या मोठ्या मोठ्या झुमके लग्न कार्यामध्ये आपण असे मोठ्या प्रकारचे जे कानातले असतात, हेवी कानातले आपण घालत असतो, परंतु त्याचा जो पाठीमागचा अडकवण्याचा जो भाग असतो तो या ठिकाणी व्यवस्थित पॅक नसतो आणि त्यामुळे हे हेवी कानातले व्यवस्थित कानामध्ये अडकत नाहीत किंवा पडल्या जातात. तर आज आपण या कानातल्यांसाठी अतिशय सोप्या पद्धतीची एक ट्रिक आणि भन्नाट अशी useful tips मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी बघा, आपल्याला या ठिकाणी लागणार आहे चप्पल आणि चप्पलचा जो असा खालचा जो भाग असतो तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. अगदी थोडासाच भाग मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. तर बघा, व्यवस्थित थोडासा भाग मी कट केल्यानंतर आता हा जो भाग आहे तो व्यवस्थित या ठिकाणी रबर जे आहे, रबरा टाईप हा जो भाग असतो चप्पलचा तो अगदी पॅक असतो आणि अजिबात निघत नाही. तर बघा, जे कानातलं आहे त्या कानातलं घातल्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे चप्पलचा तो कानातल्यामध्ये असा अडकवायचा आहे. यामुळे तुमचं जे कानातलं आहे कधी निघणार देखील नाही आणि इमर्जन्सीमध्ये तुमच्या कानातल्याच्या पाठीमागचा जो भाग असतो फिरकीचा तो जर कधी हरवला त्यावेळेस देखील तुम्ही याचा यूज करू शकता. तुम्ही याचा गोलाकार आकार देखील तयार करून लावला तरीही चालेल. नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप महत्त्वाच्या आणि युजफुल या ठिकाणी ज्या टिप्स आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे आणि I hope की तुम्हाला त्या आवडल्या देखील असतील. तुम्हाला यापैकी सर्वात जास्त टिप्स कुठली आवडली ते देखील कमेंट्स करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका. तर चला बाय.